रामकृष्ण हरी. मी पुन्हा एकदा हरिभक्त परायण चंद्रकांत पांडुरंग कारंडे आपल्या सेवेला. माझ्यासोबत हे वसंत बाळकू डांगरे आहेत. वसंत डांगरे आमचा परिचय खूप गेल्या सतरा अठरा वर्षापासून आहे. आपल्या दिंडीला सकाळचा नाश्ता असतो या शेलू गावामध्ये. तसं अंतर तर आतमध्ये आहे शेलूगाव, पण इथं आपलं हे जे थोडं दाखवा जागा आहे, तर ह्या कोपऱ्याला आमचे वारकरी, दिंडीतले गाडीतले वारकरी, ज्यांना पायाची काही अडचण आहे, ड्रायव्हर आहे, गाडी आतमध्ये जाऊ शकत नाही, मग त्या ड्रायव्हरला त्याच्यासोबत दोन माणसं असतील त्यांना, गाडीतले जे काही सेवक असतील त्याचे सात आठ दहा माणसाचा नाश्ता हे स्वतः घेऊन येतात जे काय असतील ते त्यांचं खूप छान आहे. तर आपली मुंबई ते पण, आणि हे मात्र सदानंद मसण्यांचे पुतणे आहे. तुमचं नाव काय?
संभाजी भाऊ.
संभाजी बुवा मसने यांचंही सुद्धा हार्दिक स्वागत आहे आणि आपल्या सेवेला असतात. तर आपली मुंबई ते पंढरपूर दिंडी सतरा जूनला निघणार आहे. बरोबर सहाव्या दिवशी सकाळी म्हणजे बावीस तारखेला सकाळी, ह्या बघा बावीस तारखेला शनिवारी सकाळी दत्त मंदिर जवळ कर्जत मुक्काम शेलू यांचा निवास आहे. संत सेवक वसंत डांगरे आणि सदानंद मसने माऊली यांचा पूर्ण परिवार आहे. खूप खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा. यांनी विचारलं की तुम्हाला ऊन लागत नाही की आता कसं असतं माहिती का, ज्याला नाही आवर्जून सांगतो मी, ज्याला ज्या कामाचं ध्येय असतं. आम्हाला ऊन का दिसत नाही, आम्हाला पुढं कुठं जायचं आहे. आता माझा पुढचा टप्पा वांगणीला जायचा आहे, ज्ञानेश्वर मंगल कार्यालय. तर मला ऊन हे दिसणार नाही, मला दिसणार माझं मंगल कार्यालय कधी येतंय, तिथं आमचे हरिभक्त परायण चंद्रकांत शेलार मला भेटतील का, किंवा राजेंद्र शेलार भेटतील का. त्यानंतर गवळीवाड्याला जायचंय दुपारचा टप्पा, त्यानंतर सकाळी आपला आहे शिळफाटा. तर ह्या म्हणजे थोडक्यात काय, तर भगवंतांनी जे आपल्याला कार्य नेमून दिलेलं आहे त्याचा ध्यास असला की मग आपण कशाला काळजी करायची. आणि हरिपाठात सांगितलेलं आहे, मागे पुढे उभा राही सांगाळीत सांभाळीत आली या आघात निवाराया. खूप खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी विठ्ठला केशवा पंत हा जपावा सर्व काळ. अरे पांडुरंगा विठ्ठला अरे अच्छा अच्छा, खूप छान माऊली. वसंत दादाचं फार सहकार्य असतं. रामकृष्ण. आमच्या चिरंजीवाचं पण धन्यवाद. आमचा चिरंजीव माझ्या कालपासून बरोबर आहे. एक एक मिनिटाचा व्हिडिओ काढत असतो, ती एक आपली आठवण असते.
आठवण आहे.
व्हॉट्सअपला आहे ना, व्हॉट्सअपला हां सॉरी यूट्यूब चॅनल आपला ग्रुप आहे, म्हणजे यूट्यूब चॅनल आपलं चॅनल आहे दिंडीचे, हे सगळे अपलोड तिथे होतात.
हम्म.
आता मोबाईल आहे का तुमच्याकडे? त्यात फक्त आता बघा एका एकाच सेकंदात यूट्यूब काढा, असू द्या एका सेकंदात. आता तिथे बघा एका सेकंदात
अरे ओपन नाही
नाही का होत नाही, व्हायला होतं ना.
हो ना,
तुमचं आहे का?
आता ह्याने ना नेट प्रॉब्लेम.
हां हे बघा, हे आता बघा याला, हे बघा मुंबई ते पंढरपूर रोहिदास दिंडी.
हे बघा, हे चॅनल ह्याला मी सबस्क्राईब केलं. हे आमचे वडील. हा, आणि आणि हे आत्तापर्यंत हे बघा, हे आत्तापर्यंत व्हिडिओ. आता हे सगळे बघा, हे हे बंगल्यावर गेले. हे आता बंगल्यावर आलं ना, बरोबर. आता इथं हा व्हिडिओ लगेच तासाभरात आम्ही आता प्रवासात आहे. चालतं, चला.
मुंबई ते पंढरपूर काय काय करायचं?
रोहिदास दिंडी, मुंबई ते पंढरपूर रोहिदास.
स्विच ऑफ झाला फोन माझा.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. पण आता चार्जर मुंबई ते पंढरपूर रोहिदास दिंडी बस.
रोहिदास. रोहिदास.